Vansh news, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. जय vidarbhaparty व विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे काल नागपुरातील विद्युत भवन काटोल रोड परिसरामध्ये आंदोलन करण्यात आले. यावेळी विदर्भवाद्यांनी ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुतळ्याला काळे फासले. तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या गाडीला घेराव घातला. तसेच विदर्भवादी कार्यकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी बावनकुळे यांनी विदर्भवाद्यांना आश्वासन दिले की सर्वसाधारण ग्राहकांकडे प्रीपेड इलेक्ट्रिक मीटर लागणार नाही. ज्या ठिकाणी उद्योगधंदे कारखाने आहेत तिथे वीज बिले वसुली होत नसल्याने त्या ठिकाणी प्रीपेड मीटर लागतील. या संदर्भामध्ये ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून कॅबिनेटमध्ये लवकरच अध्यादेश आणला जाईल असेही बावनकुळे म्हणाले.
मीटरबद्दल लोकांच्या एक मनामध्ये भीती निर्माण झाली आहे,
असंतोष असंतोष आहे, असंतोष असंतोष आहे.
भीती निर्माण झाली आहे आणि भीती निर्माण झाल्यामुळं जनतेला असं वाटतं आहे की बाबा हे स्मार्ट मीटर किंवा प्रीपेड मीटर लागल्यानंतर जेवढं पैसे भरले तेवढंच चालल आणि मग बंद पडून जाईल वीज, बरोबर आहे ना? पण आता जेव्हा माननीय ऊर्जामंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी या विषयावर आम्ही सारे बोललो, फक्त इंडस्ट्रीयल जे उद्योग आहे, मोठ्या कंपन्या आहेत, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जेवढी वीज त्या जातं तेवढ्या विजेचे बिलं येत नाही, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लॉसेस आहे. जेवढी वीज दिली कंपन्यांना तेवढं वसुली होत नाही, कारण तिथे मोठ्या प्रमाणावर लॉसेस आहे. म्हणून माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये घरगुती ग्राहकांना स्मार्ट मीटर लागणार नाही.
कॅबिनेट मिनिस्टर, कॅबिनेट निर्णय आहे का? कॅबिनेट निर्णय आहे का? कॅबिनेट निर्णय आहे का?
आणि या निर्णयाकरता या
कॅबिनेटमध्ये हे नामंजूर झालं पाहिजे याचं तुम्ही आश्वासन द्या आम्हाला.
उद्या मी पुन्हा एकदा माननीय मी माननीय केदार साहेबांशी त्यांचं बोलणं करून देतो.
कॅबिनेटमध्ये हे नामंजूर झालं पाहिजे त्याचं सुद्धा तुम्ही आश्वासन दिलं पाहिजे इथे.
मी आश्वासन द्यायचा अधिकार मला नसतो, मंत्र्यांना असतो. मी त्यांचं निवेदन घेऊन जाणार, योग्य वकील आहे, काळजी घ्या.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.